Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे किती लवकर. किती किती लवकर, किती लवकर. How soon, how soon, how soon, किती लवकर. सेकंड सेंटेन्स, कसे सांगू. What say. कसे सांगू, कसे सांगू. How to tell, how to tell, how to tell, how to tell, कसे सांगू. नंबर थ्री, काय बोलू. What to से. काय बोलू, काय बोलू. What to say, what to say. Number four, खूप चांगला विचार आहे. खूप चांगला विचार आहे. खूप चांगला विचार आहे. Great idea, great idea. Number five, काय करायचं. What to do. काय करायचं. What to do, what to do. Number six, नंतर या किंवा परत या. नंतर या किंवा परत या. नंतर या किंवा परत या. Come back to later, come back later, come back later. Number seven, तुमच्या पाठीमागे. तुमच्या पाठीमागे. तुमच्या पाठीमागे. तुमच्या पाठीमागे behind you. Behind you. Number eight. माझी हरकत नाही. माझी हरकत नाही. माझी हरकत नाही. I don't mind. I don't mind. I don't mind. माझी हरकत नाही. नंबर नाईन. कुठे जायचं? कुठे जायचे? Where to go. Where to where to go. Number ten. आता काय? आता काय? आता काय? Question mark. आता काय? What now. What now. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करणेसुद्धा विसरू नका. नवीन पाहत असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.